जालना लोकसभा दोन हजार एकोणावीसचा आढावा. भाजपाचे दानवे रावसाहेब यांचे लोकसभेत पाचव्यांदा पदार्पण. काँग्रेसचे अवताडे विलास यांचा पराभव. सध्या जालना लोकसभा मतदारसंघ अठरा सन दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक होत आहे. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एकोणावीस एकूण पाच वेळा झालेल्या लोकसभा निवडणुकीचा दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या निवडणूक निमित्ताने मागील आढावा घेत आहोत. जालना अठरा मतदारसंघाच्या निवडणुकीत किती उमेदवार होते, कोणता उमेदवार निवडणूक रिंगणात आला? एकूण वीस उमेदवार निवडणूक रिंगणात होते. त्यात जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री, पैठण या सहा विधानसभेचा समावेश होता. पहिल्या व दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या उमेदवारांची नावे व पक्ष त्यांना पडलेली मते विधानसभा निहाय पुढील प्रमाणे आहे. यामध्ये दानवे रावसाहेब दादाराव हे त्यांच्या प्रतिस्पर्धीपेक्षा तीन लाख पासष्ट हजार दोनशे चार मतांनी आघाडी घेऊन विजयी झाले होते. दानवे रावसाहेब दादाराव भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यांना मिळालेली मते जालना सत्त्याण्णव हजार एकशे चोवीस, बदनापूर एक लाख एकवीस हजार एकशे एक्क्याऐंशी, भोकरदन एक लाख तेवीस हजार साठ, सिल्लोड एक लाख चोवीस हजार आठशे तेरा, फुलंब्री एक लाख एकोणावीस हजार एकशे एकोणचाळीस, पैठण एक लाख नऊ हजार दोनशे अठ्ठावीस, पोस्टल मतदान तीन हजार चौऱ्याहत्तर. एकूण मिळालेली मते सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार एकोणावीस. अवताडे विलास केशवराव काँग्रेसचे उमेदवार यांना मिळालेली मते जालना पंचावन्न हजार तीनशे नऊ, बदनापूर साठ हजार आठशे ब्याऐंशी, भोकरदन अडुसष्ट हजार सहाशे शहात्तर, सिल्लोड चौवेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, फुलंब्री सहासष्ट हजार दोनशे एकोणसत्तर, पैठण अडुसष्ट हजार दोनशे चौदा, पोस्टल मतदान आठशे छप्पन्न. एकूण मिळालेली मते तीन लाख पासष्ट हजार दोनशे चार. विजयी उमेदवार दानवे रावसाहेब दादाराव भारतीय जनता पार्टी यांना तीन लाख पासष्ट हजार दोनशे चार अधिक मते मिळालेली होती. हे लोकसभा दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी दानवे रावसाहेब यांचे लोकसभेत पाचव्यांदा पदार्पण झाले होते.